झाला का चहा? बऱ्याच जणांना वाटलं असेल मगाशी पोरानं साडी घातली तेव्हा काय भारी दिसत होतं, हौस आली का हो एवढ्या रात्रीच्या साड्या घालायला. पण याच ठिकाणी भजन कीर्तन असतं तर आता महाराज म्हणलं इतक्या वेळ भजन कीर्तन असतं तर इतक्या वेळ कोण सुद्धा थांबलं नसतं. नकरा केला म्हणून इकरा गोळा झाला, ऊस ढोंगा परी रस नवे ढोंगा काय बोललासी सोंग ढोंगा बघून फुकट झोपेची वेळ व्यर्थ घालवू नका. कारण का हे एकनाथ महाराजांचं भारुड आहे आणि नाथबाबांना भारुड लिहिण्याचा एवढा अट्टाहास होता, एवढा उद्देश होता की आजकालचा समाज हा लोकरंजनाच्या माध्यमातून, मनोरंजनाच्या माध्यमातून या परमार्थिक क्षेत्राकडे कसा खेचला जाईल, त्याला परमार्थिक आवड कशी निर्माण होईल व तो त्याला योग्य दिशा कशी मिळेल व तो माणूस म्हणून कसा जगेल यासाठी एकनाथ महाराजांनी भारुड लिहिली. आणि तुम्हा आम्हाला तर चांगली पटांगणात भोल चढली. समजा तुम्हाला खोकला आला, हे बाळा, समजा तुम्हाला खोकला आला आणि घरच्यांनी सांगितलं की खोकल्याची बाटली टेबलावरती ठेवली, 5 वाजेपर्यंत त्या बाटलीकडे बघत बसा, 5:30ला खोकला थांबल. थांबल का हो? अजिबात थांबणार नाही. का थांबणार नाही? कारण औषध घेतल्याशिवाय खोकला थांबणार नाही. तसं या भारुडाचा अर्थ तुम्ही जर नुसतं <laughs> करत गेला तर तुमची ही अवस्था तशीच होईल. म्हणून काय घ्यावं आणि काय न घ्यावं हे तुमच्या तुम्हीच ठरवा. कारण आतापर्यंत जी सोंग झाली, जी पात्र झाली, ही फक्त तुम्हाला भूल द्यायची इंजेक्शन दिली आणि तुम्हाला तर चांगली पटांगणात भूल चढली. तेव्हा आता मी ऑपरेशनला उभा आहे, कुणी सुद्धा फाउंडेशन हलवायचं नाही. तुम्ही जर फाउंडेशन हलवला तर टाका चुकल, टाका चुकला की टाक्यात पू होईल, टाक्यात पू झाला की ऑपरेशन फेल आणि तुम्ही सुद्धा, म्हणून कुणी सुद्धा जागा सोडायची नाही. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी.
थेट नाटक करून थाट मामी नका दाबू तोरा, वर या गावी जाता मामी ढुंगण घेते वारा. बाया म्हणतेल्या ह्या बुवाचा मुडदा बसवला ह्याचा, कुणी आणला ग ह्याला, काय बी बोलतो कसं बी बोलतो. पण ताया येनो आपल्या बळे मी नाही बोलत, आपल्या बळे मी नाही बोलत, सकळ कृपावंत वाचा त्याची. जे नाथरायाने गाथ्यामध्ये लिहिलंय तेच मी तुमच्या समोर बडबडण्याचा प्रयत्न करतोय. बडबडण्याचा हे काय माझ्या बापाच्या पोत्यातलं ठिक्यातलं बाचक्यातलं काहीच नाही. कारण नाथराया म्हणतात की अरे भगवंतानी एवढा मोठा अमूल्य असा किमतीचा नरदेह दिला.
जे न मिळणारं मॉडेल तुमच्या आमच्या स्वाधीन केले. बघा, लक्ष देऊन ऐका. भगवंताने एवढा मोठा अमूल्य असा किमतीचा नरदेह दिला. जे न मिळणारं मॉडेल तुमच्या आमच्या स्वाधीन केले. हे न मिळणारं मॉडेल आहे. शेवटचं प्रोडक्शन आहे, बोर्डाची परीक्षा आहे. नीट पेपर दे. एकदा नापास झाला तर तुला त्याच वर्गात बसावं लागेल. अरे वेड्या, फायनलची टीम आहे. नीट खेळ खेळ, परत सामने भरतील, काय सांगता येणार नाही. शेवटची पाळी, एक मनुष्य देह चुकलिया वर्म. 84 लक्ष योनीतून कोटी कोटी सामने फिरून भगवंतानी तुला या माणसाच्या जन्मामध्ये पाठवलं. अरे माणसा, माणसाच्या जन्माला येऊन तो माणसासारखं वागत नाही. कुत्र्यासारखं मरावं लागेल, कुत्र्यासारखं. जागा हो, मी माणूस आहे याचं भान ठेव आणि माणसासारखं जगण्याचा प्रयत्न कर. अनेक संतांनी पोट कडतडून सांगितलं की हे कलियुगात मिळाले, याचं काहीतरी सार्थक करा. पण आपण या देहाचं काय सार्थक करतो माहित आहे का? अग बाय, अग बाय, अग बाय. कसं आहे, हळूहळू म्हणते का नाही? पण मला पुढचं येत नाही. सकाळी जर पोरग जर रस्त्याच्या कडेला, आपल्या इथं रस्त्याच्या कडेला जर ह्याला बसलेला असू द्या आणि तिकडून जर उसाच्या ट्रॅक्टर मधनं जर असलं एखादं गाणं लागलं, ती पोरग तिथंच चडी सोडतं, हे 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 करून नाचतं. अरे तुला चावलं का फिट येते? ती म्हणतं डिस्को. या डिस्कोनं तर महाराष्ट्राचा फिस्को झाला. लाज वाटते सांगायला, मोठमोठ्या घराण्यातले तरुण पोरं पोरी नाही तिथं नाचायला लागले. पण जिथं नाचायला.